आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचीच म्हणजे मराठमोळी पारंपरिक पुरणपोळी. मऊदार, घबघबीत, लुसलुशीत पुरणपोळी, ठरवून ही पोळी फुटणार नाही अशी आज आपण ही पुरणपोळी, टम्म फुगलेली पुरणपोळी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी मध्ये मध्ये तुम्हाला टिप्सही देणार आहे. छोटे छोटे टिप्स नक्की फॉलो करा. तुमचीही अशी घबघबीत लुसलुशीत पुरणपोळी नक्कीच बनेल. पारंपरिक पद्धतीने म्हणजे आज मातीच्या भांड्यात पाट्यावर आपण वाटणार आहोत, पीठ कसं तिंबवतात ते बघणार आहोत आणि आजीच्या आठवणी, तर तुमच्यासुद्धा आठवणी नक्कीच उजाळा देतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी मध्ये मध्ये तुम्हाला छोट्या छोट्या टिप्सही देणार आहे, म्हणजे तुमचीही पुरणपोळी अशी घवघवीत, घपघपीत आणि मऊ लुसलुशीत बनणार आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या आईने किंवा आजीने पुरणपोळ्या बनवताना आवाज करायचा नाहीये, नाही तर पुरणपोळी फाटली जाते, फुटली जाते, असं कधी सूचना दिलेली आहे का? दिली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. स्टेप नंबर 1, सर्वप्रथम मी इथे चणाची डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये तासभर भिजत ठेवली होती. आता आपण हेच पाणी आपली डाळ शिजत घालायला वापरणार आहोत. तर ह्या वाटीच्या साहाय्याने मी इथे डाळ मोजून घेतली होती. जवळजवळ ही 200 ग्रॅम चणा डाळ आहे. तर आता आपण ही चणा डाळ आता शिजत ठेवणार आहोत. तेच पाणी आपण घेतलेलं आहे आणि अजून आपण त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि गॅस फास्ट करून आपण हे डाळ मस्त शिजत ठेवणार आहोत. ही कुकरमध्ये सुद्धा एक 5 ते 6 शिट्ट्यामध्ये तुम्ही ही डाळ उकडवू शकता, पण ह्या टोपात शिजवलेल्या डाळीला अजून चव येणार. मैत्रिणींनो, तुम्ही आता म्हणाल की एवढं लॉंग प्रोसिजर का, हे कुकरला सुद्धा ही डाळ 5 शिट्ट्यांमध्ये शिजू शकते. हो, ते तर नक्कीच आहे, पण आज आपण पारंपरिक, आता जर चविष्ट खाणं हवं असेल तर आपल्याला थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल. तर आपण ही एवढ्या घाई गर्दीच्या गडबडीच्या दिवसांमध्ये एवढं प्रोसिजर कशाला करायचं? मी तर म्हणते एकदा तरी वर्षातून एकदा नक्की करून पहा आणि अशी जिभेवर रेंगाळलेली पुरणपोळी एकदा बनवूनच पहा. आपली डाळ शिजेपर्यंत आपण इथे आता कणिक मळून घेणार आहोत. तर 1.5 वाटी मैद्यासाठी आपण अर्धा वाटी गव्हाचं पीठ वापरणार आहोत, म्हणजे टोटली 2 वाट्या आपण पीठ इथे घेणार आहोत. पूर्ण पीठ आपण हे मस्त असं चाळून घेणार आहोत, चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. चाळल्याने काय होणार आहे तर आपलं पीठ हे हलकं फुलकं होणार आहे.
आणि आपली पुरणपोळी अशी लुसलुशीत होण्यास मदत होणार आहे. तर आता जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना आपल्याला जास्त मेहनत घ्यायची नाही आहे, कारण आपण असं हे जाडसर ओबडधोबडच आता पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ असं मस्त मळून झालेलं आहे. आता 1 चमचा तूप किंवा तेल घालून आपण पीठ 1 मिनिटभर पुन्हा मळून घेणार आहोत. पीठ असं छान असं सुकं खडखडीत झालेलं आहे. आता आपण ह्याला तिंबवणं प्रक्रिया करणार आहोत, म्हणजे आपण पाण्यामध्ये हे पीठ भिजत घालणार आहोत 1 तासभर. बरेच जण तेलात भिजत घालतात, आपण इथे पाण्यात घालणार आहोत. किंवा बरेच जण एका ओल्या सुती कपड्यामध्ये हे पीठ झाकून ठेवतात, तर आपण हे पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. वरपर्यंत पाण्यात पीठ भिजेल इतपत पाणी घालायचं आहे आणि झाकण मारून तासभर हे तिंबवत ठेवायचं आहे. अजिबात घाबरू नका, हे पीठ आपलं तासाभरात छान असं मळलं जाणार आहे. तर हा फेस अधूनमधून काढून घ्यायचा आहे. हा फेस काढल्यानंतर आपली डाळ अशी मस्त अशी पिवळसर दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, टिप्स नंबर 2, जर तुम्हाला असं वाटत असेल की माझं पुरण पातळ झालं तर अजिबात घाबरू नका. प्रत्येकीच्या किचनमध्ये एक सुती मुलायम कपडा हा असलाच पाहिजे. जर का तुम्हाला तुमचं पुरण पातळ झालं आहे असं वाटलं तर लगेचच एका पातळ सुती कपड्यामध्ये हे पुरण पसरवून घ्या. एक असं पोटलीसारखं बांधा आणि अर्धा तास ते झाकून ठेवा. कपडा ते पाणी शोषून घ्यायचं काम करतं आणि तुमचं पुरण एकदम सुकं कोरडं होईल आणि पुरणपोळी झटपट बनवू शकता. 50% डाळ शिजलेली आहे. तर आता आपण 1 चमचा तेल किंवा तूप घालून थोडंसं मीठ घालून आपण ही डाळ आता पुन्हा एकदा शिजत ठेवणार आहोत. मातीच्या भांड्यात ही आतल्यात मस्त अशी शिजली जाते. आता तुम्ही बघू शकता की मीठ आणि तूप घातल्यानंतर डाळ अशी मस्त मऊदार फुलायला लागलेली आहे. छान अशी 80% डाळ शिजलेली आहे. आता आपण हे पाणी निथळून घेणार आहोत. तर तुम्हाला जर कटाची आमटी जास्त करायची असेल तर पाणी थोडं जास्त ॲड करायचं त्यामध्ये. तर आता ही डाळ आपण निथळून घेतलेली आहे. आता ही डाळ पुन्हा त्याच भांड्यात घालून घेणार आहोत. ज्या वाटेने आपण चणा डाळ घेतली होती त्याच वाटेने हे चिरलेलं गूळ मी इथे घालून घेणार आहोत आणि मस्त अशी आपली 10% डाळ ही गुळामध्ये शिजणार आहे.
आणि जशी जशी शिजत येईल तशी तसं आपण हिला हे घोटणं प्रकार बोलतात, जे आजीकडून मी शिकलेली आहे, की आपण ह्या डाळीला आतल्यात गुळामध्ये शिजवत ठेवायचं. तर एक दणदणीत वाफ आल्यानंतर गूळ वितळायला लागल्यावर हे बघा, इथे आता घोटणं प्रक्रिया चालू होणार आहे. म्हणजे आपण आता इथे एक चमचा वेलची पूड, नंतर जायफळाचं पूड, त्यानंतर इथे मी घरगुती बनवलेलं सुंठ घालून घेतलेलं आहे. तर आपली डाळ इथे ही शिजत आलेली आहे आणि ही घोटणं क्रिया जे मी बोलली तुम्हाला, ही आता घोटत ठेवायची आहे, म्हणजे अगदी बारीक गॅसवर हे ठेवायचं आहे. आता जर पुरण आपलं जर पातळ किंवा घट्ट बरोबर झालेलं आहे हे ओळखण्यासाठी हा असा चमचा मध्ये ठेवायचा आहे. आपलं चमचा ताट राहिला, उभा राहिला की समजायचं आपलं पुरण पुरणपोळीसाठी योग्य आहे, म्हणजे तयार झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल ताईंनी हे पाट्यावर हे वाटत, बापरे एवढा वेळ कोणाकडे आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे चविष्ट खायचं तर थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल, नाहीतर आपलं पुरण यंत्र आहेच आणि ही चाळणी आहेच पुरण बारीक करण्यासाठी. तर वर्षातून एकदा हा आजी सासू हा पाटा वर्षातून एकदा मी काढते. मस्त त्यांची आठवणींना उजाळाही येतो आणि पुरणपोळीचं पुरणही वाटलं जातं. म्हणजे स्वादिष्ट पुरणपोळी आपली तयार होणार आहे. बघा एकाच फेरीत आपलं पुरण मस्तपैकी असं वाटलं गेलेलं आहे. आता इथे हे जे तिंबवलेलं पीठ आहे एक तासभर, ते आपण एका ताटात काढून घेणार आहोत आणि जे पाणी आहे ते फेकून देणार आहोत आपण. आता हे पीठ आपण मस्त असं मळून घेणार आहोत. तिंबवल्यामुळे काय होणार आहे तर आपली पुरणपोळी अशी पारदर्शक बनणार आहे, म्हणजे अगदी लुसलुशीत लेअर पडलेली आपली ही पुरणपोळी बनणार आहे. तर आता इथे एक चमचा तेल किंवा तूप लावून पीठ छानपैकी असं मस्त मळून घ्यायचं. बघा असं सैलसर झालेलं अगदी कापसासारखं हलकं फुलकं पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला सुद्धा तुमची आजी किंवा आई किंवा काकीने असं पुरणाचे लाडू करून खायला दिले आहेत का? दिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. पुरणपोळी लाटण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर इथे सर्व तयारी आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आता पुरणपोळीला सुरुवात करूया. पुरणाचा आणि एक गोळा पिठाचा असा सारखे गोळे घेऊन आपण हे वाटीसारखं आकार देऊन त्यामध्ये पुरण भरून घेणार आहोत.
समप्रमाणात दोन्ही गोळे घेतलेले आहेत आणि मस्तपैकी अशी त्याचे गोळा तयार केलेले. हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढूनही घेऊ शकता, नाही तर त्याच्यामध्येच दाबून घ्यायचं. तर आता इथे लाटण्यासाठी आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाच्या पिठीमुळे आपली पुरणपोळी सरसर लाटली जाणार आहे. तर पुरीच्या आकारा एवढंसं हाताने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरण सर्व काठांपर्यंत येतं. हे बघा, तर तांदळाचं पीठ लावल्यामुळे पुरणपोळी अशी मस्त, आणि पुरणपोळी पलटायची नाही लाटताना, एकाच साईजने ही लाटायची. आता ही जी पिवळी दिसते आहे ते आपलं पीठ असं पारदर्शक झालेलं आहे आणि पुरणपोळी अशी मस्त आतलं पुरण दिसत आहे. तर एक गरम झालेल्या मंद आचेवर तव्यावर आपण एक चमचा तेल किंवा तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर पुरणपोळी घालून घेणार आहोत. सर्व कडांनी तूप सोडलेलं आहे. बरं का मैत्रिणींनो, पुरणपोळी फक्त 2 ते 3 वेळाच पलटायची आहे, जास्त पलटायची नाही. आणि सर्व बाजूनी अशी दाबून घ्यायची आहे पळीताच्या साहाय्याने, म्हणजे आपली पुरणपोळी अशी टम्म फुगली जाते. आपण घेतलेल्या वाटीच्या प्रमाणानुसार आपल्या 9 ते 10 पुरणपोळ्या छानपैकी बनू शकतात. तर मस्त अशी पुरणपोळी टम्म फुगलेली आहे. आता एक एक करून पुरणपोळ्या आपण अशा बनवून घ्यायच्यात. आहा, साजूक तुपासोबत अशी खमंग स्वादिष्ट पुरणपोळी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही पुरणपोळी नक्की करून पहा. बघू शकता तुम्ही कशी लुसलुशीत झालेली आहे. आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली पुरणपोळीची रेसिपी ची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांपर्यंत सुद्धा पोहोचली जाईल. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता आपण कटाची आमटी कशी बनवायची ते बघूया. तर इथे मी मातीचं भांडं तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे. फोडणी करता इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आणि 1 चमचा जिरं. मला जर लसूण नाही वापरायचं असेल तरी सुद्धा तुम्ही ते स्किप करू शकता, पण माझ्या घरी लसणाची चव कटाच्या आमटीतली आवडते म्हणून मी इथे लसणीची फोडणी घातलेली आहे. पण न चुकता कढीपत्ता आणि जिरं हे फोडणीला घालाच. तर लसूण छान गुलाबी होईस्तोवर आपण ह्या तेलावर परतवून घेणार आहोत. त्यानंतर इथे फोडणीला जिरं आणि भरपूर असा कढीपत्ता घालून घेणार आहोत.
त्यानंतर न चुकता हिंग घालून घेणार आहोत, कारण चण्याची डाळ ही थोडी पचायसाठी जड असते, त्यामुळे न चुकता न विसरता हिंग हे फोडणीला घालाच, कारण हिंगामुळे आपल्या कटाच्या आमटीला मस्त अशी चव येणार आहे. त्यानंतर आपण 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत, अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत, मग धणा जिरा पूड घालून घेणार आहोत. छान असं तेलावर परतल्यानंतर इथे 1 कांदा आणि अर्ध वाटी सुकं खोबरं असं मी भाजून त्याची पेस्ट केलेली आहे, ती आपण घालून घेणार आहोत. आता दणदणीत फोडणी झालेली आहे मस्तपैकी, असं खमंग सुद्धा आहे. आता आपण ह्याच फोडणीवर जो कट काढून ठेवलेला आहे आणि मी थोडीशी चणा डाळ उकडवून सुद्धा घेतलेली आहे, तर आपण हा कट घालून घेणार आहोत. माझ्या घरी कटाची आमटी पातळ आवडते म्हणून मी इथे थोडं पाण्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. तुमच्या घरी जर घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. कटाची आमटी ही भुरभुर पियायला फार आवडते घरी, म्हणून मी हिला थोडंसं पातळच ठेवलेलं आहे. तर आता चवीनुसार आपण इथे मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर गरम मसाला घालून घेणार आहोत आणि यांना छान अशी दणदणीत उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घेणार आहोत. तर अशी सोपी महाराष्ट्रीयन पद्धतीची म्हणजेच पारंपरिक पद्धतीची कटाची आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.